नमस्कार, आजच्या या नवीन कथेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव सुरेखा, माझं वय 29 आहे. माझ्या लग्नाला एकूण 12 वर्षे झाली. आमचा संसार तसा सुखाचा आणि खूप छान होता. लग्न झाल्यानंतर मला वर्षभरातच मुलगा झाला. माझ्या संसाराला कोणाची दृष्ट लागली काय माहीत. मी असं का बोलतीये हे तुम्हाला पुढे कळेल. एके दिवशी मी आणि माझा नवरा आणि माझा मुलगा गाडीवरून मॉलमध्ये जात होतो. गाडीवरून जात असताना माझा मुलगा सारखा त्याच्या बाबाला हे हवंय ते हवंय असा खूप हट्ट करत होता. त्याच्या या हट्ट्यामुळे, अशा बोलण्यामुळे माझ्या नवऱ्याचं लक्ष सगळं त्याच्याकडे गेलं आणि समोरून आलेली गाडी ही त्यांना दिसलीच नाही आणि त्या गाडीने जोरदार धडक मारली, ज्यामुळे माझ्या नवऱ्याचा त्यात दुर्दैवी मृत्यू झाला. यात आम्ही दोघे बचावलो. माझ्या नवऱ्याच्या जाण्याने माझ्या आयुष्यात असं काही होणार होतं याचा मला जराही अंदाज नव्हता. माझ्या नवऱ्याचा लहान भाऊ होता, म्हणजेच माझा दीर. तो लहान होता म्हणून मी त्याला नावानेच हाक मारायचे. नवरा गेल्यामुळे मी त्यांच्यासोबत राहत होते, पण त्यांचंसुद्धा लग्न झालेलं होतं आणि त्यांना एक मुलगी देखील होती. माझा नवरा जाऊन बरीच वर्षे झाले होते. मला ते सर्व मिळत नव्हते. मी अधुरी होते. मी जरी 29 वर्षाचे असले तरी मी दिसायला फार सुंदर होते. लग्न करण्यासाठी मला बरीच स्थळं येत होती, पण मी ते नाकारत होते. मी ठरवलं होतं मी दुसरं लग्न करणार नाही. एक दिवस मला माझ्या नवऱ्याची खूपच आठवण आली, म्हणून मी गच्चीवर जाऊन एकटीच बसले आणि खूप रडू लागले. तेवढ्यातच माझा दीर माझ्या जवळ आला, माझ्याजवळ येऊन बसला आणि मला म्हणाला, वहिनी काय झालं? तुम्ही रडत का आहात बरं? तुम्हाला कोणी काही बोललं आहे का? मला सांगा बरं. मी माझे डोळे पुसत त्यांना म्हटलं, नाही हो भाऊजी, मला कोण कशाला काय बोलणार आहे. मी म्हटलं, काही नाही भाऊजी, मला यांची खूप आठवण आली, मला खूप एकटं एकटं वाटतंय हो. तेवढ्यातच माझा दीर मला म्हणाला, मी समजू शकतो वहिनी तुमचा त्रास, पण आता आपण तरी काय करणार, जे झालं ते विसरून जा. रडता रडताच माझं डोकं मी भाऊजींच्या खांद्यावर ठेवलं. मला कळाले नाही मी काय करत आहे. तेवढ्यातच स्वतःला कंट्रोल करू शकले नाही आणि परत भाऊजींना मिठीही मारली आणि मी त्यांना म्हटलं, माझ्याजवळ तुम्ही जेव्हा असतात तेव्हा मला खूप बरं वाटतं. तुम्ही जेव्हाही माझ्यासोबत असता मला खरंच खूप बरं वाटतं. तुम्ही जर नसतात तर माझं काय झालं असतं. भाऊजींना वाटले मी खूपच इमोशनल झाले आहे, म्हणून त्यांनीही मला दूर केलं नाही. त्यांनी माझे डोळे पुसले व मला उठवले आणि मग इकडच्या तिकडच्या गप्पा मारत आम्ही बसलो.
त्या दिवशी नकळतच मी त्यांच्या इतक्या जवळ गेले होते. मला त्यांच्या मिठीतून बाहेर येऊ वाटत नव्हते. मी त्यांना वेगळ्या नजरेने बघू लागले होते. दुसऱ्या दिवशी आम्ही सगळेजण चहा नाश्ता करत बसलो होतो. तेवढ्यातच जावेला तिच्या माहेरून फोन आला. बोलता बोलता कळालं की तिच्या आईची तब्येत बरी नाही आहे. काहीतरी सिरियस गोष्ट आहे आणि म्हणजेच तब्येत बरी नाही आहे म्हणून माझी जाऊ लगेचच तिच्या माहेरी निघून गेली. भाऊजी पण म्हणाले, तुझ्या आईकडे जा, तिला काय हवंय नकोय ते बघ. नाश्ता करून लगेचच माझी जाऊ माहेरला जायला निघाली. माझ्या डोक्यात मात्र दुसरेच काहीतरी चालू होतं. नवरा गेल्यापासून मी खूप अधुरी आणि एकटी होते आणि आता माझी जाऊ नाही या गोष्टीचा मला फायदा घ्यायचा होता. म्हणजेच मी माझ्या दिराच्या जवळ जाण्याचा विचार करू लागले होते. माझी जाऊ गेली त्या क्षणापासून मी भाऊजींच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांना काय हवंय नकोय सतत त्यांच्या आजूबाजूला राहण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्याशी बोलायला बघायचे काहीतरी कारण काढून, पण भाऊजी मला त्या नजरेने कधीच बोलत नव्हते. मी रात्री स्वयंपाक बनवला. आमचं जेवण झाल्यावर मी सगळा ओटा स्वच्छ केला आणि जाऊन रूममध्ये झोपले. मला खूपच गरमी होत होती म्हणून मी फॅन चालू केला. फॅन चालू केला त्या क्षणीच माझ्या अंगावर पाल येऊन पडली. मी खूपच घाबरले आणि जोराने ओरडले. माझ्या आवाजामुळे भाऊजी लगेचच माझ्या रूमकडे धावत आले. मी काहीच न विचार करता त्यांना डायरेक्ट घट्ट मिठी मारली आणि म्हटलं, तुम्हाला तर माहीत आहे मला पालीची खूप भीती वाटते. नेमकीच बघा माझ्या अंगावर आत्ता पाल पडली म्हणून मी खूप जोराने ओरडले. मी भाऊजींना म्हटलं, मी आज तुमच्या रूममध्ये झोपायला येऊ का? भाऊजी म्हणाले, वहिनी तुम्ही माझ्या रूममध्ये जाऊन झोपा, मी बाहेर हॉलमध्ये झोपतो. मग मी त्यांना म्हटलं, नाही आज तुम्ही माझ्या रूममध्येच म्हणजेच तुमच्या रूममध्येच आपण झोपू, मला खूप भीती वाटत आहे. मी घाबरले होते म्हणून भाऊजी पण हो म्हणाले. मी रूममध्ये जाऊन झोपल्यावर भाऊजी उठून बाहेर गेले आणि ड्रिंक करत बसले. ड्रिंक करून झाल्यावर रूममध्ये येत असताना त्यांना नीट चालतासुद्धा येत नव्हतं. ते तसेच चालत आले आणि बेडवर झोपले आणि झोपेतच बडबड करत होते आणि मला म्हणाले, वहिनी मला माझ्या बायकोची खूपच आठवण येत आहे. असं ते 2-4 वेळेस म्हणाले आणि झोपी गेले. मध्यरात्री झोपेतच भाऊजींनी त्यांचा हात माझ्या अंगावर टाकला. कदाचित त्यांना असं वाटत होतं की त्यांची बायकोच त्यांच्याजवळ झोपली आहे. त्यांनी नशेतच नंतर हळूच माझ्या ब्लाऊजमध्ये हात टाकला.
नंतर त्यांनी नको त्या गोष्टी करायला सुरुवात केली. मीही त्यांना अडवत नव्हते, कारण मलासुद्धा तेच हवं होतं. त्यांना जे काय करायचं होतं मी त्यांना बिनधास्त करू देत होते, कारण नवरा गेल्यापासून माझ्या आयुष्यातून ते सुखच गेलं होतं आणि ते सुख मला मिळालं नाही आणि ते सुख मला त्या दिवशी मिळत होतं आणि म्हणूनच मीही त्यांना थांबवलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊजींनी मला त्या अवस्थेत बघितलं. माझ्या अंगावर फक्त ब्लँकेट होतं आणि एकही कपडा नव्हता. ते घाबरून उठले आणि मला म्हणाले, बापरे, सॉरी वहिनी, माझ्याकडून हे काय घडलं, मला माफ करा वहिनी, माझी खूप मोठी चूक झाली आहे. मी नशेच्या अवस्थेत होतो, कदाचित म्हणूनच माझ्याकडून हे घडलं. माझी बायकोच माझ्याजवळ आहे असं मला वाटलं. खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी म्हटलं, हो भाऊजी, अहो किती बोलताय, शांत व्हा. आणि जे झालं त्यात तुमची काहीही चुकी नाही. तुम्ही तर उलट मला ते सुख दिलं जे गेले कित्येक वर्षांपासून घेण्यासाठी मी तडफडत होते. नवरा गेल्यापासून मी खूपच एकटी पडले होते. मला कोणाचाच आधार नव्हता. आधार होता तर फक्त तुमचाच होता. आणि त्यातही रात्री जे काही नकळत झालं त्याने तर मी खूपच खुश आहे. तुम्ही स्वतःला दोष नका देऊ प्लीज. आणि भाऊजी, तुम्ही घाबरू नका. ही गोष्ट आपल्यामध्येच राहील. ही गोष्ट मी बाहेर कोणालाच कळू देणार नाही. त्यामुळे तुम्ही इतके घाबरून जाऊ नका. आणि अशा पद्धतीने त्या दिवशी जे काही माझ्या रात्रीसोबत घडलं ते मी कधीच विसरू शकले नाही. आणि अशा पद्धतीने आपली ही गोष्ट इथेच संपते. गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.